मोबाईल नाही आणला तर काय सांगा तुम्हाला आता, नाही तर जैसे जाईलच म्हणून फक्त अडीच.
काय झाला दादा सांगा.
अरे माझी पत्नी सिरियस आहे,
दादा
हं.
माझी पत्नी सिरियस आहे या दवाखान्यामध्ये सोनवण्याच्या या बाळगावची गाडी आली अडीसाक, यानं वापस केली अडून माझ्या टी शर्ट पाहून.
कोणाची कोणाची गाडी कोणाची आली
संजू भाऊची गाडी
संजू भाऊ गायकवाडची गाडी फक्त टी
आणि काऊन वापस गेली गाडी?
हे टी शर्ट पाहून, फक्त टी शर्ट मुळे,
शर्टामुळे, फक्त आमच्या दोन टी शर्टामुळे फक्त वापस गेली गाडी.
हे टी शर्टकडे
हा या टी शर्ट मुळे.
या टी शर्टमुळे फक्त गाडी वापस गेली संजू भाऊ गायकवाडची.
दाखव टी शर्ट.
आमचं पेशंट एवढं सिरियस आहे की अडीच ऑपरेशन झालं की ऑपरेशन झालं आमचं फक्त अर्धा घंटा गॅरंटी सांगितलं साहेबानं आणि इथून गाडी वापस गेली. याचा विचार करा,
संजू भाऊची गाडी वापस गेली.
संजू भाऊ गायकवाडची गाडी वापस गेली अडून अँब्युलन्स.
मा बायकोले काय झालं कधी माझ्या पत्नीले,
फक्त काही झालं पाहिजे संजूभाई गायकवाडले म्हणा काल ती घराच्या बाहेर निघू नको म्हणा, फक्त माई बायले या बाईले फक्त काही झालं नाही पाहिजे सांगतो म्हणा तुले,
फक्त उद्या काय, फक्त उद्या काय म्हणा फक्त बस.
फक्त काही होऊ दे मग सांगतो म्हणा तुले, की मग सांगतो म्हणा तुले. गाडी एक घंटा थांबून वापस गेली अडीसाक दरवाजावर रस्त्या अडीसाक रस्त्यावर थांबली गाडी एक घंटा.
अरे हे गावात कोण्या गावात नाही भेटत मला सांगा तुम्ही. टी शर्ट प्रत्येक गावामध्ये वाटेल आहे टी शर्ट कोण नाही घालत हो, आळानीतला आळानी घालते टी शर्ट, म्हणून आहे ना हे जा- हे टी शर्टहून ज्ञान आहे काय.
अरे आम्ही तर अस्सल अस्सल वंचित बहुजन आघाडीचे आहे आम्ही, अस्सल वंचित बहुजन आघाडीचे बौद्ध समाजाचे आहे आम्ही, आम्ही कोण्या दुसऱ्या समाजाचे नाहीच आहे.